त्यामुळे budget नाही, अंतरिम budget नाही, तर ह्याला खरं तर आता इलेक्शन बजेटच असं म्हटलं पाहिजे, कारण राजकीय पक्ष आणि सत्तेत असलेला पक्ष तर त्याहून या बजेटकडे याच अनुषंगानं बघतोय, कारण अडीच महिन्यानं पंतप्रधान मोदी आणि केंद्रातल्या सरकारला निवडणुकांना सामोरं जायचं आहे. काय काय अपेक्षा आहेत आपण आणखीन काही घटकांच्या अपेक्षांच्या संदर्भात जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत चंद्रशेखर नेने सर आहेत. मगाशी ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण त्यांच्याकडे गेलो होतो. सर, मला सांगा की प्रामुख्यानं जी एस टी हा एक असा विषय आहे की ज्याच्यात खरं तर कायदा झाल्यानंतर गेल्या काही काळात अनेक प्रकारचे बदल त्यात करण्यात आले, पण तरीही असं वाटतंय सरकारचं जे उद्दिष्ट होतं त्यातून ज्या प्रमाणात मोठ्या संख्येनं पैसा जमा होईल आणि तो आपल्याला विकास कामांना वापरता येईल, हे जे सरकारचं गणित होतं हे कितपर्यंत जमलंय का त्याच्यात आणखीन काही बदल तुम्हाला प्रस्तावित असू शकतात, काय वाटतं?
जी एस टीबद्दल दोन गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. एक म्हणजे जी एस टी हा सर्वप्रथम भारतात आणला आणला मोदी सरकारने, तोपर्यंत जी एस टीची नुसती चर्चा चालली होती. जवळजवळ वीस वर्ष विविध राजकीय पक्ष जी एस टी आणला पाहिजे यावर एकमत होतं, कसा आणला पाहिजे यावर अजिबात एकमत नव्हतं. एक उदाहरण म्हणून सांगतो, कॅनडामध्ये जेव्हा जी एस टी आणला तेव्हा त्यांच्याकडे फक्त दोनच भाषा आणि दोनच विविध तऱ्हेच्या संस्कृती होत्या, फ्रेंच आणि इंग्लिश. त्यांना दहा वर्ष जी एस टी आणल्यानंतर सुसूत्रता आणण्यात लागली. आपण जी एस टी आणून आत्ता दीड वर्ष दोन वर्ष जेमतेम झालेली आहेत आणि आपल्याकडे बावीस ऑफिशियल भाषा, तेवीस प्रांत, युनियन टेरिटरीज, म्हणजे कॉम्प्लेक्सिटी खूप आहे.
बरोबर
त्यामुळे एकदम आणल्या आणल्या जी एस टीनी सगळं एकदम नंदनवन होईल ही अपेक्षाच मुळात चुकीची होती. तसं नसताना सुद्धा हे सगळं असून सुद्धा एक लाखाच्या वर जेव्हा एक लाख कोटीच्या वर जेव्हा टॅक्स कलेक्शन गेलं, एक दोन महिन्यांमध्ये ते गेलेलं होतं.
बरोबर
तर याचा अर्थ की जी एस टी हा पार्शली सक्सेसफुल आहे. मी असं म्हणेन की ऐंशी टक्के सक्सेसफुल आहे असं आपण म्हणू आत्ता, पण तरीसुद्धा त्याच्यात बदल करायला लागले.
बर
पण कसं असतं की तुम्ही एखादी नवीन योजना आणली आणि ती एवढ्या मोठ्या लोकसंख्येला जर ती योजना लागू होणार असली तर तुम्हाला त्याच्यात बदल हे करावेच लागतात.
बर
बदल केले नाहीत तर योजना फेल होण्याचा धोका असतो. त्यामुळे हे बदल केले हा मी सकारात्मक भाग म्हणेन आणि त्यामुळे ते बॅलन्स आउट करत करत आता टॅक्स यायला लागला आहे. आणि एकदा ही सिस्टीम स्मूथ झाली, ज्याला म्हणतात की खाच खळगे गेले, नवीन रस्ता बांधल्यावर सुरुवातीला काही खडके असतात, लोकांना सवय नसते, नंतर त्याच्यावर ट्रॅफिक सुरू होतो.
बरोबर
आत्ताच ऑक्ट्राय वगैरे गेल्यामुळे माझ्या मते वाहतूकदार तर निश्चितच खुश आहेत की सगळीकडे ऑक्ट्रायला थांबायचं, हात ओले करायचे, हे सगळं होत नाही.
बरोबर
त्यामुळे G S T as a policy is successful, G S T as an implementation is eighty percent successful.
बर बर म्हणजे आणखीन हे सरकार असो किंवा कदाचित निवडणुकांच्या नंतर दुसरं आलं तर ते त्यांना आणखीन एक सहा आठ महिन्यांचा कालावधी दिला पाहिजे हे सगळं नॉर्मलाइज व्हायला.
हो, कुठलंही बरोबर, नक्कीच दिला पाहिजे.
ठीक आहे, आपल्यासोबत विवेक कुलकर्णी आपले प्रतिनिधी आहेत, मात्र त्यांच्याकडे जाण्यापूर्वी काही राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया येत आहेत, त्यांना काय वाटतंय बजेटबद्दल पाहूयात.
ये उम्मीदों का budget है. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी एक एक पल देश की जनता के लिए जीते हैं और जब वो budget ला रहे हैं तो वो भी जनता की उम्मीद पे पूरी तरह खड़े उतरेंगे. पहले भी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी जनता को budget के ज़रिए बहुत सारे रिलीफ दिया है. इस बार भी जो budget आ रहा है इससे भी बहुत सारी उम्मीदें लोगों को जुड़ी हैं और सौ टके खरे उतरेंगे प्रधानमंत्री जी.
पहले भी भारत सरकार ने अपने पिछले चार budget प्रस्तुत किए हैं, उसमें गरीबों की दृष्टि से, युवाओं की दृष्टि से, अधोसंरचना विकास की दृष्टि से, देश को आगे बढ़ाने की दृष्टि से अनेक प्रकार के प्रावधान थे और आज का budget भी देश में उत्साह भरने वाला होगा, ऐसी मुझे पूरी आशा है. सबका साथ सबका विकास हमारे काम का मूल मंत्र है और वो मूल मंत्र हमेशा किसी भी भाषण में, किसी भी budget में परिलक्षित होता रहा है और आगे भी होता रहेगा.
काफ़ी का एक्सपेक्ट करता है, इनकम टैक्स रिबेट है और लॉन्ग रूट का गाड़ी का जो खाना पीना है और महंगाई है, ये चीज़ को ध्यान देना चाहिए काफ़ी.
जो सुशिक्षित बेरोजगार जो है ना, उनको रोजगार मिलना चाहिए और महंगाई जो बढ़ रही है अभी, वो महंगाई में कंट्रोल होना चाहिए और बाकी क्या जो के, के, किसानों के किसानों की तरफ थोड़ा ध्यान देना चाहिए क्या मोदी सरकार जी. तो किसानों की तरफ अगर उन्होंने क्या ये दिया, ध्यान दिया तो किसानों का थोड़ा भला हो जाएगा. किसान बहुत मुसीबत में है फिलहाल तो.
ये आम आदमी के लिए जो भी हर साल जो budget डिक्लेयर होता है उसमें कुछ भी बेनिफिट नहीं मिलता है. जैसे कि टैक्स बेनिफिट है, ये तो ढाई लाख पूरे ज़माने से चलते आ रहा है. हर साल इसमें बताते रहते हैं कि पाँच लाख करेंगे, पाँच लाख करेंगे, तो होता नहीं है. ये तो टैक्स और गरीबों गरीबों के ऊपर ही टैक्स ज़्यादा होता है.
मैं उनसे यही उम्मीद करती हूँ कि वो महिलाओं के लिए सुरक्षा करें और budget जो है अपना कम करें, थोड़ा सा खर्चा कम करें, जैसे कि घरेलू लोगों और जो प्राइवेट नौकरी करते हैं उनके सबके लिए आराम हो.
काही सामान्यांच्या प्रतिक्रिया ज्या होत्या त्या इतक्या जबरदस्त प्रतिक्रिया होत्या की आपले तिन्ही पॅनलिस्ट काय, ऐकणारे तुम्ही घरी बसलेले प्रेक्षकसुद्धा त्याला दाद दिली असेल. आणि स्वाभाविक आहे, अपेक्षांना कुठेही शेवट नसतो, स्वल्पविराम नसतो, त्या पुढे पुढे जातच असतात आणि वाढत असतात. तर स्वस्तही कोणाला नको आहे, पण पगारही वाढायला हवा आहे आणि स्वस्तही यायला हवे, इन्कम टॅक्समध्ये रेबिटही हवा आहे आणि हे सगळं करणं फार अवघड गोष्ट असते, पण तरी हे सर्वसामान्य माणसाकरता असतं. विवेक कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. विवेक, मुंबईकर खरं तर आताची ही वेळ मुंबईकरांची घड्याळाच्या काट्यावर पळण्याची आहे, पण तरीही काय म्हणतात मुंबईकर, काय अपेक्षा आहेत त्यांना?
मिलिंद, घड्याच्या घड्याळाच्या काट्यावर पळता येत नाही आणि ऑफिसला पोहोचता येत नाही, हीच मुंबईकरांची तक्रार आहे. कारण मुख्य म्हणजे मुंबईकरांचं budget म्हटल्यावर निव्वळ केंद्रीय अर्थसंकल्प असतो त्याकडे लक्ष नाही. जो आता मर्ज करण्यात आलेला budget आहे रेल्वे अर्थसंकल्प, त्याच्याकडे पण लक्ष असतं.
बरोबर.
कारण काही वेळापूर्वी केंद्रीय केंद्र सरकारचा कर्मचारी भेटला आणि तो म्हणाला की सरकारची अपेक्षा आहे की आम्ही वेळेत ऑफिसला यावं, पण लोकल जर वेळेत नाही आल्या तर आम्ही प्रवास कसा करायचा, वेळेत कसं पोहोचायचं, हे सगळेच प्रश्न आहेत.
आणि विवेक, योगायोग असा की ज्यांच्याकडे रेल्वे विभाग आहे तेच आता अर्थमंत्री म्हणून budget सादर करणार आहेत, हाही एक वेगळा योगायोग आहे.
कारण अनेकसे लोक हे ठाण्याच्या पुढे राहणारे असतात.
बोल.
अगदी निश्चितपणे. तिसरी बाब म्हणजे ते मुंबईकर पण आहेत मिलिंद, आणि या मुंबईकराकडून तर अधिक अपेक्षा आहेत.
खरंय,
सर्वसामान्यांना दिलासा पाहिजे, टॅक्स स्लॅबमध्ये, रेल्वेमध्ये सुविधा पाहिजेत आणि हे मुंबईकर म्हणून ते अधिक व्यवस्थितपणे जाणून घेतील आणि त्यावर काही उपाययोजना करतील अशी अपेक्षा आहे.
बरोबर.
खरं तर हे अंतरिम budget आहे, पण या अंतरिम बजेटमध्ये त्याच्या पलीकडे जाऊन सरकार काही उपाययोजना करेल का याकडे खरं तर लक्ष खरं तर सगळ्यांचं लक्ष आहे. कारण परवापर्यंत पियुष गोयल हे स्वतः म्हणत होते की budget is a budget, म्हणजे अर्थसंकल्प हा अर्थसंकल्प आहे. आणि काल पंतप्रधानांनी म्हटलं की हा अंतरिम अर्थसंकल्प आहे, पण वोट ऑन अकाउंटपेक्षा हे पुढे जाऊन काही वेगळ्या गोष्टी गोष्टींच्या घोषणा करतील का याकडे खरं तर मुंबईकरांचं लक्ष आहे. लोकलचे अनेक प्रश्न आहेत. खरं तर वेळेची समस्या, लोकलची फ्रिक्वेन्सी, त्याचबरोबर महिलांना एक सुरक्षिततेचा वाटणारा मुद्दा, त्यावर सातत्यानं ओरडत असते, आपण स्टोरीज देखील दाखवत असतो, पण त्यानंतर देखील अनेक घटना घडत असतात. त्यामुळे मुंबईकरांना, महाराष्ट्रातील लोकांना असं वाटतं की सर्वाधिक कर जर आम्ही देत असू तर त्या मोबदल्यात आम्हाला काही मिळायला हवं.
विवेक, तुझ्याबरोबर काही मुंबईकर आहेत का? तुझ्यासोबत काही मुंबईकर आहेत का?
मिलिंद,
काही मुंबईकरांच्या प्रतिक्रिया ऐकायच्या आहेत आम्हाला सगळ्यांना.
मुंबईकर खरं काही वेळापूर्वी होते, आता सगळी धावपळ चालू आहे मुंबईकरांची ऑफिसेसला पोहोचण्याची. काही वेळापूर्वी मात्र महिला आणि काही मुंबईकर मात्र म्हणाले होते की आमच्या ज्या मुख्य समस्या आहेत प्रवासी म्हणून, की दुरून आम्ही येतो, डोंबिवली, अंबरनाथ, कसारा इथून येतो, आम्हाला लोकलच्या सुविधा, लोकल मध्य रेल्वेचं विशेषतः रडगाणं आहे ते कायम असतं, त्यामुळे त्याच्यात काही बदल झाला पाहिजे अशी अपेक्षा आहे,
बर बर, ठीक आहे. अधिक अधिक चांगल्या मिळाल्या पाहिजे. ठीक आहे विवेक, मी मी पुन्हा एकदा तुझ्याकडे येतो.
अशी अपेक्षा आहे. आणि सर्वसामान्य
तोपर्यंत तरीही घड्याळाच्या काट्यावर पळणाऱ्या मुंबईकरांच्या आम्हाला काही प्रतिक्रिया तुझ्याकडून ऐकायला आवडतील. दरम्यान टिकेकर सरांच्याकडे जाऊयात. सर, मगाशी त्या सर्वसामान्य माणसाची जी प्रतिक्रिया होती, काय तुम्हाला वाटतं की म्हणजे पियुष गोयल यांची एका नाही तर ही चार तारांवरची विचित्र कसरत आहे हे सगळं करणं?
हो हो निश्चितच. कारण एका बाजूनी जर मी कुठली मर्यादा वाढवली तर त्याप्रमाणे सरकारचं महसूल कमी होतं, तर त्याच्यामुळे लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पण वेगवेगळ्या अपेक्षा दिसतात. एक म्हणजे जी मर्यादा आहे ती वाढवली पाहिजे. मॅक्सिमम स्लॅब जी तीस टक्के ती लोकांना पंचवीस टक्के करून हवी आहे. ए टी सी खाली जी गुंतवणूक दीड लाखापर्यंत आहे ती त्यांना दोन लाखापर्यंत हवी आहे.
हे त्यांना
हाऊसिंग लोन इंटरेस्ट जे दोन लाखाचं आहे ते लोकांना वाढवून हवं आहे. ह्या सगळ्या ज्या तारेवरची जी कसरत आहे ती खरंच कठीण आहे, सोपं नाही आहे ते.
पण मग कारण असं आहे की या सरकारची एकदा घोषणा होती निवडणुकांच्या वेळेला सबका साथ सबका विकास, पण आत्ता अशी कुठलीच आघाडी नाही आहे की ज्या आघाडीवर संकटं नाही आहेत, अशी कुठलीच आघाडी नाही आहे की ज्या आघाडीवर अडचणी नाही आहेत, आणि त्या प्रत्येक अडचणी असल्या तरी त्या त्या आघाडीला समाधानी करायचं आहे.
बरोबर
तुम्हाला असं वाटतं की शेवटी सरकारला उत्पन्न कुठनं तरी मिळवायलाच लागतं ना, उत्पन्न मिळालं नाही तर सरकार खर्च कसा करणार, म्हणजे पगार कसा देणार?
बरोबर.
आता तर सहावा सातवा काही दिवसांनी आठव्या वेतन आयोगाची पण चर्चा कदाचित सरकारी कर्मचारी करायला सुरुवात करतील. या उत्पन्नाचे स्रोत काय असतील या सगळ्या ह्याच्यात?
म्हणून ते वेगवेगळ्या प्रकारचे कर लागतात. उदाहरणार्थ आत्तापर्यंत डिव्हिडंड हा टॅक्स फ्री होता, मग त्यामुळे डिव्हिडंडवरती आता त्यांनी परत टॅक्स आणला की दहा लाखाच्या वर तुमचा जर डिव्हिडंड गेला तर त्याच्यावरती दहा टक्के टॅक्स लागेल. लाँग टर्म कॅपिटल गेन हा शेअरवरचा पूर्वी टॅक्स फ्री होता, त्याच्यावरती परत एक लाखाच्या वर गेला तर त्याच्यावरती टॅक्स आणला. त्यामुळे वेगवेगळ्या क्लुप्त्या वापरून त्यांना कुठून तरी हा महसूल निर्माणच करायला लागेल.
बरं, आपण अर्चनाजींच्याकडे जाऊयात, कारण इथे डिव्हिडंडपासून सगळ्यावर कर लागतोय म्हटल्यानंतर नोकरदार आणि गुंतवणूकदारांच्या भुवया उंचावायला लागतात. पण यासोबत या सगळ्या गुंतवणूकदारांना, कारण शेवटी आज जो नवीन श्रीमंत होऊ पाहतोय किंवा जो त्याच्या जवळपास आहे असाच माणूस गुंतवणूक करणार आहे, तर त्याला गुंतवणुकीकरता आकर्षित पण करायचं तर काही सवलतीही लागतील, त्याच्याशिवाय तो गुंतवणुकीकडे आकर्षित होणार नाही. ह्याच्यातला मेळ कसा नेमका साधला जाईल असं वाटतं या बजेटमध्ये?
ॲक्च्युली आता कसं आहे की जो सेक्शन एटी सी ज्याच्यामध्ये आपण कर माफ करण्यासाठी जे इन्व्हेस्टमेंट्स करतो त्याचं लिमिट आहे दीड लाख रुपये. तेच जर लिमिट वाढवून त्यांनी दोन लाखापर्यंत घेऊन गेले तर मला वाटतं सामान्य गुंतवणूकदार अजून खुश होईल की मी अजून पन्नास हजार इन्व्हेस्ट केले तर मला अजूनही माझा टॅक्स वाचण्याची म्हणजे शक्यता आहे त्याच्यामध्ये. तो एक भाग झाला. दुसरं असं होतं की एन पी एस जे मगाशी मी मेन्शन केलं ते देखील जे पन्नास हजार आहे ते देखील वाढवून एक लाख रुपये के करण्यात आलं. तर मला वाटतं की काही ना काही रीतीने ॲटलिस्ट लोक इन्व्हेस्ट करायला लागतील, गुंतवणूक करायला लागतील.
म्हणजे म्हणजे या बजेटमध्ये नवीन योजना आणण्यापेक्षा ज्या आहेत योजना त्यात काही फेरफार करण्यावरतीच पियुष गोयल यांचा भर असेल जास्त?
आणि मला असं वाटतं की कदाचित टर्म इन्शुरन्स जो आहे त्याच्यासाठी एखादा वेगळा सेक्शन तयार कर करण्यात येईल. ई एल एस एस जे आहे, ई एल एस एस म्हणजे म्युच्युअल फंडमध्ये जर टॅक्स वाचवण्यासाठी इन्व्हेस्टमेंट केली तर आपल्याला वेगळं काहीतरी फायदा होऊ शकेल असं जर आणलं तर काही ना करून काही करून लोकं कदाचित स्टॉक मार्केटमध्ये अप्रत्यक्षरित्या देखील गुंतवणूक चालू होऊ शकेल आणि लोकांना जे रिटायरमेंटनंतर मिळणारे पैसे आहेत ते जास्त येण्याची शक्यता असेल. त्यामुळे असं मला वाटतं की एक वेगळा सेक्शन तयार केला जाईल टर्म इन्शुरन्ससाठी, ई एल एस एससाठी.
अगदी अगदी एक छोटासा प्रश्न, कारण आपली ब्रेकची वेळ झाली आहे. गेल्या काही काळात वाढणाऱ्या आरोग्यविषयक सोयीसुविधांच्या गरजा लक्षात घेता या क्षेत्रात सुद्धा काही कर सवलती किंवा गुंतवणुकीची काही आकर्षणाचे मुद्दे याच्यात असू शकतात?
कर सवलत म्हणाल तर आता पंचवीस हजार रुपयाची कर सवलत मिळते जेव्हा आपण सिनियर सिटीजन्स नसतो तेव्हा.
हो, सिनियर सिटीजनशिप.
पण मला वाटतं एखादी व्यक्ती चाळीसाची पंचेचाळीसच्या स्लॅबमध्ये जेव्हा काय म्हणायचं त्यांचं वय वाढतं तेव्हा त्यांचा इन्शुरन्सचा प्रीमियम अचानकपणे वाढून जातो आणि त्यासाठी त्यांना कदाचित पन्नास हजार रुपये देखील इन्शुरन्स प्रीमियम भरायला लागतो. म्हणजे आता शहरामध्ये हॉस्पिटलचा खर्च खूप वाढला आहे, त्याच्यासाठी सर्वसामान्य लोक देखील पंचवीस लाख तीस लाखाचा इन्शुरन्स काढणं जरुरीचं समजतात, पण त्यांना फक्त करपात्रता मिळते पंचवीस हजाराची, तीच पंचवीस हजाराची पन्नास हजार केली तर त्यांना देखील थोडासा दिलासा मिळेल.
बरोबर, निश्चित. आपण आपण
सिनियर सिटीजनना केली आहे ती, सिनियर सिटीजनना केलेलीच आहे.
ती सिनियर सिटीजनना केली आहे, ती चाळीसच्या पर्यंतची ती जर का खालती आणली, म्हणजे चाळीस ते सिनियर सिटीजन अशी जर का ती मर्यादा केली तर कदाचित एक मोठा दिलासा असू शकेल.
सिनियर सिटीजनना पन्नास हजार केलेली आहे.
एक छोटासा ब्रेक घेऊयात, पण प्रवीण मुधोळकर आहेत आपल्यासोबत नाशिकहून आपले प्रतिनिधी, आणि प्रवीणच्याकडे आपल्याला जायचं आहे, पण अगदी काही क्षणांचा ब्रेक, लगेचच परत येतोय. इलेक्शन budget का नेमकं काय, थोड्याच वेळात.